शाळेचा डब्बा असो वा नाश्ता, भरपूर सारण भरून न फुटता मस्त असा खुसखुशीत काॅर्न पराठा आज आपण इथे तयार केलेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे मस्त असा पराठा आपण तयार केलेला आहे. अगदी खुसखुशीत आहे बघा, मस्त असे पराठे तयार झालेले आहेत, बिलकुल फाटला नाहीये. आणि सारण बघा, भरपूर सारण यामध्ये भरलेलं आहे आणि हे सारण जे आहे ते काठापर्यंत मस्त असं पसरलेलं आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये घेते आहे गव्हाचं पीठ. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेणार आहे. सुरुवातीला आपण पारीसाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार, चिमूटभर हळद घातलेली आहे आणि पाव चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे. चांगला हाताने कुस्करून घ्यायचा म्हणजे ह्याचा फ्लेवर चांगला येतो. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे आणि हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये कुठलंही मोहन आपल्याला घालायचं नाही आहे आणि असंच हे पीठ जसं आपण चपातीला तयार करतो तसं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी इथे मळत मळत सॉफ्ट असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता चांगलं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे विश्रांतीसाठी. तोपर्यंत आपण इथे स्टफिंग करणार आहोत. तर इथे मी घेतलेलं आहे मका किंवा मक्याचं कणीस. आता मक्याचं कणीस जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. मक्याचे दाणे काढून ते मिक्सरला तुम्ही बारीक करून घेतले तर त्यामध्ये भरपूर पाणी राहील आणि मग पराठा जो आहे तो फुटला जातो. त्यामुळे मका जो आहे तो आपल्याला बारीक बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी हा सर्व मका मस्त असं चिरून घेते आहे. दाणे काढायला गेलं तर भरपूर वेळ लागेल, त्यामुळे ही पद्धत सोपी पण आहे. तर आता इथे बघा, सर्व मका मी असं बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. यामध्येच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे. 4 मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं असं मी बारीक करून घेतलेलं आहे. चिमूटभर इथे हिंग घातलेला आहे. यानंतर मीठ घातलेलं आहे चवीनुसार. काही मसाले घालूयात आपण ह्यामध्ये. तर धणा पावडर घेतलेली आहे पाव चमचा, पाव चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर वापरू शकता, आमचूर पावडर पण नसेल तर थोडंसं लिंबू वापरू शकता. हळद घातलेली आहे 2 चिमूटभर आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कुठेही आपल्याला फोडणी वगैरे काहीही द्यायची नाही आहे. अगदी साध्या पद्धतीने आपण हे स्टफिंग तयार केलेलं आहे. अगदी झटपट हे स्टफिंग तयार झालेलं आहे आणि तोपर्यंत पीठ पण आपलं मस्त असं फुलून आलेलं आहे. बघा, अगदी सॉफ्ट हे पीठ तयार झालेलं आहे. थोडंसं आपण ह्याला मळून घेऊया आणि आता ह्या पिठातला एक गोळा आपण काढून घेऊया.
चांगला हाताने गोल करून घ्यायचं, सुक्या पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याची आपल्याला एक पोळी तयार करून घ्यायची आहे. पोळी लाटताना ती सर्व समान लाटायची आहे आणि शक्यतो मध्ये जाड आणि काठाला पातळ लाटायची आहे. मध्ये जर तुम्ही पातळ पोळी लाटली तर मग पराठा फुटू शकतो, त्यामुळे पराठा करताना काठ जे आहेत ते अगदी पातळ करायचे आहेत, मध्यभागी जाड ठेवायचं आहे. आता आपण जे सारण तयार केलं होतं ते सारण ह्यामध्ये घालणार आहोत. तर हे सारण जे आहे ते आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये भरायचं आहे, त्यामुळे मी असं त्रिकोण तयार करून घेते. या पद्धतीने मी असं त्रिकोण तयार करून घेतलेला आहे. आता हा जो पराठा आहे तो या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. आता हे पीठ एकदम मऊ लुसलुशीत आहे, त्यामुळे काठाला मी पाणी लावलेलं नाही. तुमचं पीठ जर थोडंसं घट्ट असेल तर मात्र काठाला पाणी लावा, म्हणजे पराठा जो आहे तो फुटणार नाही. आता बघा, हातानेच ह्याला आपण प्रेस करून घेतलेला आहे, ह्याला बिलकुल लाटणं लावायचं नाही. लाटण्याने तुम्ही लाटायला गेलात तर हा पराठा फुटू शकतो, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही हा पराठा तयार करून घेऊ शकता, बिलकुल फुटत नाही. आता तव्यामध्ये मी तूप लावून घेतलेला आहे आणि हा पराठा जो आहे तो आपण ह्यामध्ये घातलेला आहे. यानंतर 1-2 मिनिटांनी आपण ह्याला उलट केलेला आहे आणि उलट-सुलट करत आपण हा पराठा जो आहे तो खरपूस असा मध्यम आचेवर शेकून घेणार आहोत. चांगलं असं दाबून दाबून घ्यायचं आणि खुसखुशीत हा पराठा तयार करून घ्यायचा आहे. बघा, बिलकुल हा फाटला नाहीये, अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. मुलांना टिफिनला देखील तुम्ही देऊ शकता आणि मुलं आवडीने खातील इतका मस्त हा पराठा तयार होतो. चला तर मग असंच आपण उलट-सुलट करत आपण हा पराठा शेकून घेऊया. तुम्ही तूप, तेल किंवा बटर काहीही याला लावू शकता, पण तूप लावल्याने पराठ्याची चव जी आहे ती वाढते, त्यामुळे मी इथे तूप लावलेलं आहे. आणि आता दोन्ही साईडने मस्त असं खरपूस तयार करून घेते. तर इथे बघा, आपला पराठा जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. बघा किती सुंदर दिसतोय. घेतलेल्या साहित्यात 4 पराठे मस्त असे तयार झालेले आहेत. अगदी ह्याचं सारण जे आहे ते काठापर्यंत पसरलेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.